नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आणि आपण पाहत आहात Shirtode Gavran poultry farm आपलं पेज. तर आपलं पेज म्हणजे नक्कीच नवीन काहीतरी. तर आज आहे आपल्या पक्ष्यांना 17वा दिवस. तर मित्रांनो, आज आपण प्लेन पाणी देणार होतो, परंतु पक्ष्यांची सर्दी काय अजून कव्हर झालेली नाही आहे, कारण कुठं कुठं असा आवाज, चिकचिक असा आवाज येतोय. तर त्यासाठी आपण इनरोसिन 100 mgतलं वापरलेलं आहे. 1 kg body वेटसाठी 10 mg हे प्रमाण आपण वापरलेलं आहे. तर ड्रिंकर डोस केलेला आहे. तर असं पाहू शकता आपण, असे फीडर, ड्रिंकर, ॲटोमॅटिक ड्रिंकर सगळे लावून घेतलेलं आहे. व्हेंटिलेशनसाठी आपण सांगितलं होतं की अशा प्रकारे पडदे थोडे थोडे ओपन करायचे. तर असं पाहू शकता आपण, आता इकडल्या साईडनं वारं जास्त असल्यामुळे आपण पडदा इकडला थोडाच ओपन केलेला आहे आणि इकडला बऱ्यापैकी ओपन केलेला आहे. तर ज्या साईडनं वारं असेल त्या साईडचा पडदा थोडाच ओपन करायचा, जेणेकरून पक्षाला डायरेक्ट वाऱ्याचा संपर्क नाही आला पाहिजे. तर असं आपल्या आजच्या 17व्या दिवसाचे असं मॅनेजमेंट आहे. तर आपण पाहू शकता की आपण मिनी ड्रिंकर आहेत ते बाहेर काढून घेतलेले आहेत आणि सर्व ॲटोमॅटिक ड्रिंकर आणि फीडर चालू केलेले आहेत. तर अजून आपले काही फीडर जोडायचे बाकी आहेत, तर ते आज आपण दुपारी जोडून घेणार आहे सर्व. आणि महत्त्वाचं म्हणजे हे लिटर आहे, हे ओलं नाही झालं पाहिजे, 1-2 दिवसातून रॅकिंग केली पाहिजे, कारण पावसाळ्याचा दिवस आहे, बॅक्टेरिया किंवा फंगस हे लगेच तुसायला लागतात, त्याच्यामुळं तूस हलवत चला. तर आपण पाहू शकता व्हेंटिलेशनसाठी आपण आता कसं नियोजन केलं आहे. पक्षी कसा बघा आता सगळीकडं मस्तपैकी फिरतोय. तर मित्रांनो, आज आहे आपल्या पक्षाला 17वा दिवस. तर संध्याकाळ झालेली आहे. तर आज आपण संध्याकाळी आपण प्लेन पाणी ठेवलेलं आहे आणि सर्दी पण आज आपल्याला कव्हर झालेली नाही असं वाटतंय. तर उद्या पण आपण एनरोसिन 100 mg हा डोस हाय डोस देणार आहे आणि ते वॅक्सिन आपण बंद करणार आहे. आणि नंतर ना पक्षी 1 महिन्याचा झाल्यानंतर ना इंजेक्ट करून घेणार आहे. जर सर्दी नाही थांबली उद्याच्या डोसनं तर उद्या आपण हाय डोस देणार आहे. तर पक्ष्यांना स्टार्टर खाद्य चालू आहे.
तर आजचा video कसा वाटला मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. जर कोणाचे काही प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये सांगा. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवीन नवीन video माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की आपण लवकरच ऑनलाईन ट्रेनिंग चालू करणार आहे, तर त्याबद्दल आपल्या youtube चॅनलवरती आणि instagram पेजवरती video अपलोड केला जाईल. प्रशिक्षणाची फी किती असेल, सर्टिफिकेटची फी किती असेल, ती सर्व डिटेल्स व्हिडिओमध्ये शेअर केले जातील. तर आजचा video कसा वाटला मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.